नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला एकशे आठ तांदूळ जे आहेत ना, हे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. यामुळे प्रत्येक इच्छा ही ताबडतोब आपली पूर्ण होईल आणि तसेच जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, वाईट भोग, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतात. कारण महाशिवरात्र जो दिवस आहे तर या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि या दिवशी आपण जेवढे पण उपाय करतो, सेवा करतो, त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. म्हणून या दिवशी अनेक जण वेगवेगळे उपाय करत असतात. आपल्याला एकशे आठ तांदूळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. भरपूर दिवसापासून जर मनात एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा गाडी घेण्याबद्दल असेल, जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा एखादं कर्ज तुम्ही घेतलेलं आहे ते कर्जातून तुमची मुक्ती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल. बऱ्याच वेळा आपण कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतो परंतु आपल्याकडनं कर्जमुक्तीही लवकरात लवकर होत नाही. त्याचबरोबर जीवनात फक्त दुःख, संकट, दारिद्र्य, अडचणी असेल तर या सर्व दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे ना तो नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकता. उपाय कधी करायचा? उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. खरं तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये केला तर अतिशय उत्तम राहील, कारण मंदिरामध्ये जे वाईब्स असतात, बघा, जे सकारात्मक ऊर्जा जी असते ना ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि आपण तिथं जाऊन जे उपाय करतो ना तेव्हा आपलं मनसुद्धा पूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं आणि आपण उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये करा. परंतु महाशिवरात्र म्हटल्यानंतर ना मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, तिथे दर्शन करायला सुद्धा वेळ भेटत नाही, तेव्हा उपाय कुठून करणार? तर हा उपाय आपण आपल्या घरात देखील करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, पंचामृत घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघर देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे.
प्रत्येक घरामध्ये शिवपिंड म्हणजे शिवलिंग हे असतंच, त्यामुळे शिवलिंगावरती आपल्या घरातल्या पंचामृतने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती प्रिय असणाऱ्या वस्तू महादेवांना जसे की पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलपत्र, बेलफळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एकशे आठ तांदूळ. एकशे आठ तांदूळ हे तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. दोन वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला एकशे आठ तांदूळ काढून घ्यायचे आहेत, एक वाटी तुम्हाला रिकामी ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, जिथे आपल्यासमोर शिवपिंड असणार आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करून घ्यायचा आहे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही या मंत्रासुद्धा तुम्ही जप करू शकता. एकशे आठ वेळा तुम्ही जप करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या बाजूला तुम्ही जे वाटीमध्ये तांदूळ घेतले एकशे आठ ती वाटी ठेवायची आहेत, उजव्या बाजूला तुम्हाला रिकामी वाटी ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला उजव्या हाताने काय करायचं आहे, एक तांदूळ उचलायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं, तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि तो तांदूळ तुम्हाला रिकाम्या वाटीमध्ये टाकायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला रिकाम्या वाटीमध्ये टाकायचे आहेत, उजव्या हाताने तुम्हाला टाकायचे आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की सर्व एकशे आठ तांदूळ जे आहे ते उजव्या हातात घेतले आणि एकदाच इच्छा व्यक्त केली आणि एकदाच टाकले चालेल का नाही, तर तुम्हाला एक एक तांदूळ घेऊनच एकदाच तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला तो तांदूळ त्या रिकाम्या वाटीमध्ये टाकायचा आहे. अशी तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्र बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्ही जे तांदूळ दुसऱ्या वाटीमध्ये घेतलेले आहे ते तांदूळ तुम्हाला सर्व उजव्या हातात काढून घ्यायचे आणि शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर बघा, तुम्ही घरातल्या शिवलिंगावरती अर्पण करण्याऐवजी उपाय तुम्ही घरात करू शकतात. ही सेवा तुम्ही घरात केली तरीही चालेल. श-, महाशिवरात्र आहे म्हणून आपण सर्व मंदिरामध्ये जाणार आहे दर्शनासाठी. अशा वेळी ते तांदूळ तुम्ही ना घेऊन जा सोबत आणि जेव्हा तुम्ही दर्शनाला जाशाल त्यावेळी तुम्ही फक्त ते शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचे आहेत आणि मनोमन तुमची तुम्ही इच्छा व्यक्त करून तुम्ही बाहेर येऊ शकतात. तर जरी गर्दी असली तरीसुद्धा तुम्ही अर्पण तांदूळ जे आहे तर ते नक्कीच आपण अर्पण करू शकतो तेवढ्या वेळामध्ये. फक्त सेवा आपण तिथे करू शकत नाही, म्हणून सेवा तुम्ही घरात करू शकतात, तांदूळ तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर तुम्ही काही कारणास्तव मंदिरामध्ये गेलेच नाही तर हे तांदूळ तुमच्या घरातल्या शिवलिंगावरती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात, परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवार ते तांदूळ तुम्हाला काढून शिवमंदिरामध्ये नेऊनच तुम्हाला अर्पण करायचे आहे. इकडे तिकडे कुठेही तुम्हाला टाकायचे नाही. अर्पण करताना सुद्धा तुमची इच्छा मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे.
बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ जी आहे ना ती तांदूळाची अर्पण करत असतो, कारण तांदूळ पांढरे तांदूळ जे आहेत ना ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण या तांदळासंबंधित काही उपाय करतो ना तेव्हा त्या उपायांचं सुद्धा निश्चितच आपलं फळ प्राप्त होतं. सांगितल्याप्रमाणे शिवतत्व जे आहे ना या दिवशी जास्त प्रमाणात जागृत असतं, यामुळे तुम्ही जेवढे उपाय करते त्या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ जे आहे ना ते प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, मुलंसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे ना तो करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.